कोण कोण असत?
आमच्या घरचे.
कोण कोण तुमच्या घरी हो?
मला तीन मुलं आहेत.
हा, तीन मुलं.
तीन मुलं आहेत. हा
नितीन, हे नितीन, तीन मुलं आहेत.
इतर बापाला मला काय माहिती.
पप्पा ऐकते का? तीन मुलं
आणि तिकडे मामाला पण इतर मामा तो तिकडे बसला खुर्चीवर.
नाही, भाऊजीला विचारावं लागतंय. आणि तीन मुलं आहेत.
हा तीन मुलं आहेत.
काय एक पण दिसत नाही बाई.
वागोबा छोटे छोटे आहेत, लहान लहान.
हा, लहान लहान, एक दोन दोन तीन तीन वर्षाची, लय लाडायची हो.
हा लहान लहान, लय लाडाचे आहेत. हा बोलू का?
असं करा की बोलवा, हा त्यांना म्हणावा.
काय वागोबा एका एकालाच बोलवणार.
हो हा, या काय एकाला बोला. आणि असं करा, त्यांना म्हणावं मी कॅडबरी आणली म्हणावं.
हा कुठं आहे ती?
हाय खिशात ठेवली या
परत लय रडतेली नसल्यावर.
ना, असू द्या व, मला लेकरांना द्यायची सवय आहे.
बोलू का?
हा,
ए बाळा पिंट्या.
ही पिंटी आहे का?
हा
हा, सगळ्यात बारका.
हा सगळ्यात लहान आहे, सगळ्यात लहान आहे.
हा, हो, काय दुधाचा दात पडले तर तुझं
हा सगळ्यात लहान आहे बागोबा.
लहान आहे काय?
हा त्याला काय पाहिजे विचारा की.
बा विचारतो की बाळा,
हा
मला कंप पाहिजे.
काय कंफ तुझ्या आईनं बशी चाललं नाही का?
जावा घरात. ही जरा डोक्यावर पडलेला आहे.
हा, की खेळायला नादाने लेकरात.
आता दुसऱ्याला बोलू का?
मग बाई दाखवा की दुसरं पण कुणावर गेले.
बाळ दत्ता.
सगळं घराच रडायचं आहे का ह्यांचा? आता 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 I I I I पाय खोडायला लागले बाई, पाय खोडायला लागले.
अहो तिला लाडान वागवलंय, लय लाडान वागवलंय.
हा होय होय पप्पा, लय लाडानं वागवलंय राव, लय पाय खोडतोय.
हा त्याला काय पाहिजे विचारा, आता रडायचं बंद होत नाही.
हा, म्हणजे मी विचारल्याशिवाय बरं झालं याला विचारलं म्हणजे माझा पण वशिला लागल.
हा बंद होत नाही.
बाळा, तुला काय खायला पाहिजे? बोल. ए ए कसलं?
अहो खेळायला बॉल पाहिजे.
हा हा, म्हणजे असं बॅटीन हाणायचा.
हा बॅटीनं बॉल.
देतो बाळा, देतो. हा हा, गप्पड बोलू घ्या. ते अजून एक राहिली जणू की.
वागोबा तिला लाडाच आहे बघा.
हो हा
हा त्याला लय मी लाडानं वागवलेला आहे.
हा,
हा अजिबात त्याला काय बोलायचं नाही.
मी मी बोललो की रडल.
हा हा ती लय रडतय आणि तुमचं पाक हीच करून टाकेल.
हा, म्हणजे अंगावर खेळून खेळून बात मालीच यायची माझी.
हा मग काय आधीच तुम्ही निम्याला निम पण राहिलं ना.
हा, असं करा, बोल
बोलू का?
बोल.
बाळ नितीन.
आयो आयो आयो,
ही लय लाडात वागवलेला का
काय बाई तुम्हाला कळतंय का नाही? लेकरं सगळे लाडा नाही इडी केली म्हणजे तुम्ही.
असलंच आहे.
बाळा
मम्मी मम्मी दोन जण आले का घरी?
हा हा
पप्पा आले तर म्हणावं.
मम्मी पप्पा मामा आलाय.
काय?
बापा मामा तिथं मी वशीला लावायचं बघतोय. बापा मामा अरे मामा नवा पापा पापा.
आ आ मम्मी पप्पा आहे काय?
हा
हा
मम्मी आ माझा पप्पा
हा पप्पा आहे ती.
हा
पप्पा आहे. मम्मी किती नंबरचा आहे पप्पा?
डायरी भरलेली आहे सांगतो म्हणावं परत.
मम्मी आ
आयो आयो
हा
आ
आता मग माझ्या पप्पाला सांगावं लागेल.
मला
हे बाळा विचारतो विचारतो
त्याला काय पाहिजे विचारा.
आ
बाळा. आयो जिथं असं का करतोय? काय भानगड आहे? दारू आला म्हणते मग असं अंगठ्या तोंडात घालून लय लाडानं वागवलंय बाळा.
नाही, ती दूध प्यायला लागलंय. हा हा लय लाडाच आहे हो.
आयो आयो आयो
विचारा पटकन.
उठ उठ पिंट्या उठ.
आओ पप्पा मामा आहे.
हा पप्पा मामा.
ए पापा मामा नाही, मामा केट केट पापा म्हण.
हा
ऐक बाळा, तुला काय खाय पाहिजे?
हा आओ मला गुलाबजामुन,
कशा आहे घातली मी पापा वाया गेलो ना, आता गुलाबजामुन चारायचा आलं बाबा.
मला गुलाबजामुन.
खा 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 खा
आ आ
गुलाबजामुन खा.
मम्मी
हो तसं म्हणू नका, नीट बोला.
हा अजून काय खातो?
आ
काय खातो?
मला नका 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 गुलाबजामुन नका.
हा नको नको.
हा मग
वडापाव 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 खाटू खाटू खाटू.
वडापाव खातो खातो का?
हा नका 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 वडापाव बी नका. मम्मी
हा
काय?
मला भजी.
हा भजे मिरची खातो का?
हा भजी आणून द्या हो. हा एवढ्या रात्रीच आता.
मिरची मिरची
हा ठीक आहे मला भजी नको.
मग मग काय खातो? आमच्या बापाचा धंदाच आहे बघ मिरच्या.
मम्मी मम्मी
हा
काय?
पप्पाला सांग.
हो नीट बोला हो लेकराला.
मम्मी पप्पाला सांग दरम्यान मला म्हणजे नको, मला ऊस खायचा आहे.
काय झालं? अरे काय झालं पिंट्या? आयो काय झालं मग काय? ऊस
हा ऊस, हा ऊस आणून द्या.
हा
आता ऊस आणतो थांबा. कुठं गेला ह्याचा ऊस? पण कुठं पेटला बघा. आण खा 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 सोलून देऊ
मला सोलून.
हा, सोलून द्या हो.
काय त्याच्या आईला बाप झालो या.
सोलून द्या.
सोलून देऊ का?
मम्मी सोलून.
हा द्यायला लागले थांब.
हा मम्मी पप्पा पप्पाला तोंडावर.
कशाचा बाप? अ ह्याच्यामुळे लग्न करू नका. ही अशी पाळी ती लेकरं सांभाळायची का नाही बाप्पा?
हो हो बाळा, ऊस सोलला या.
आ आ मला अजून पाणी मम्मी.
बारीक कांद्या करून द्या, बारीक कांद्या.
असं तुकडं करून देऊ का?
हा
लय वनवास असतंय राव, म्हणून लग्न करायचं नाही हो का. पापा हो झालूया, कांडक करायची पाळी आली. हो खा खा बाळा, खा खा खा.
आ मला पाणी, मला तुकडं करून पाहिजे.
बारीकच करून दिलाय की, खा.
हा, ती लहान आहे हो, त्याला दात नाहीत अजून आले.
आ
हा म्हणून हो हो तुकडं केलं तर पिंट्या.
आ मम्मी
हो
काय झालं आता?
मम्मी
काय झालं?
माझ्या उता कशा करून द्यायला सांग.
तसा करून द्यायचा त्याच्या आईला बाईच्या नादाने गेलून बाप झालून हे असलं करायची पाळी आली मला.
मला नका माझा ऊस.
पेटू दे तुमचं तिकडं सगळं करा ना.
मम्मी पप्पा मला बोल
होय बाबा मामाला बोल.
माझा उता तसा ऊस.
हो हो.
भाऊजी इकडे या तुम्ही माझ्या संग.
का तुला एकट्याला रान उरक नाही करा आता?
आता कसं उरकल की ऊस सोलायला लावला, कांडक करायला लावलं आणि परत आता माझा असा जुळवून दे. आता कोणी केलता तसं? हा होय साहेब,
बिभीषण बाबाला बोल.
बिभीषण पापाला
हॅलो, हा
बाप होणं लय अवघड गोष्ट आहे बाबा.
हा चहा असला तर ओतून द्या, पाणी आणा.
हा बसा जरा.